शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या प्रत्येक शेतकऱ्याला एकच समस्या जाणवते, ती म्हणजे ऊसाला फुटवा नाही. बरेच शेतकऱ्यांचे मला आता एक दहा दिवसामध्ये फोन आलेत की सर ऊसाला फुटवाच नाही, पाऊस जास्त पडला आहे, एक शेवडी ऊसाची वाढ झाल्या, मग काय करायला पाहिजे? तर ह्या विषयी सध्या थोडक्यात आपण बोलूया. मित्रांनो, ऊसामध्ये फुटव्याचं गणित जर तुम्ही पाहिलं तर ते फुटव्याचं गणित चालू कधी होतं? रोप लागवड केल्यापासून वीस दिवसापासून ते साठ दिवसापर्यंत तुमच्या ऊसाला चांगल्या पद्धतीने फुटवा येतो, बरोबर? साठ दिवसाच्या जसं जसं पुढं जाल तसं तसं फुटव्या येण्याचं प्रमाण कमी होतं शेतामध्ये. आपल्याला महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की फुटवा ज्या वेळेला होतोय त्यावेळेला वातावरण चांगलं पाहिजे. आता समजा हे आपल्या हातात नाही, आता ह्या वेळेला माझ्या हे प्लॉटचं तेच गणित बिघडलं. काय झालं, तुम्ही बघत होता व्हिडिओ, अतिशय जबरदस्त स्पीड होती प्लॉटला, जवळपास पंचेचाळीस पन्नास एकोणपन्नास दिवसापर्यंत, पन्नास दिवसापर्यंत मला वाटते. पण असा जी पाऊस पडला आमच्या इकडे पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही बघितलं असेल, पूर वगैरे परिस्थिती निर्माण झाली आणि अशा परिस्थितीत प्लॉट मग एक दहा वीस टक्क्यानं डाऊन झाला, मग आला. पण आता त्याचं फुटव्याचं गणित आपण जबरदस्त बसवलं आहे. हे बघा फुटवे कसे जाड जूड फुटवे आलेत. किती आहेत? एक दोन तीन चार पाच नवीन फुटवे आल्यात आणि पहिलाचे एक दोन तीन चार पाच. आता ह्याच्यामध्ये आपण माती लावली की एका दुसरा जरी मेला किंवा आपण पाला काढताना जरी हे जर कमी जास्त केलं तरी पण एक बियाणे प्लॉट असल्यामुळे आपण एका ठिकाणी आठ नऊ आठ नऊ असे ऊस ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. तर आता फुटव्याचं आपण गणित बसवले. काय केलं सर म्हणणार तुम्ही फुटव्यासाठी, फुटव्यासाठी काय करायला पाहिजे? मित्रांनो, पहिली तर लोक गोष्ट लक्षात घ्या, जमिनीत वापसा कंडिशन राहिली पाहिजे. म्हणजे पाणी शेतात जर साठत असेल तर ते पहिला बाहेर काढून द्यायला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, रासायनिक खतांचा सुयोग्य वापर यावेळेला करायला पाहिजे. नत्राची गरज खूप असते, झिंकची गरज फुटव्याच्या अवस्थेत खूप असते, तर ते नत्र आणि झिंक योग्य पद्धतीत ह्याला देणं गरजेचं आहे. पाऊस उघडल्यानंतर जमिनीत वापसा कंडिशन आल्यावर रासायनिक खतांचा एक डोस द्या, त्यामध्ये वीस वीस झिरो तेरा अमोनियम सल्फेट आणि शक्य असल्यास दोन बॅग पॉलिसल्फेट दिला तरी चालेल, पोटॅशची गरज त्याच्यातनं तुमची भागवली जाते. तिसरी गोष्ट, आपल्या गन्ना मास्टर किटमधल्या बोनसचा ह्याला आपण स्प्रे केला आहे, तर त्याचा फायदा आपल्याला नवीन कोंब येण्यामध्ये चांगला झाला. आता ह्यामध्ये गड्ड्यामध्ये बघा, हे नवीन कोंब बघा कशा पद्धतीने आलेत, दिसतंय का? तर मास्टर बोनसचे दोन स्प्रे आपण एक एक्स्ट्रा स्प्रे दिला ह्याला, दोन स्प्रे ह्याच्यामध्ये मास्टर बोनसचे दिले, तर चांगले परिणाम आले. आता एकसारखा फुटवा दिसायला. फक्त एकच गोष्ट काय आहे, फुटव्यांची उंची फक्त कमी जास्त आहे, ती थोडी आता मॅनेज करून घ्यावी लागेल. काय फुटवे बारके आहेत अजून, काय फुटवे मोठे आहेत, म्हणजे एकसारखा फुटवा आला नाही असं म्हणता येईल. आता ह्या गड्ड्यात बघा कसले फुटवे आलेत. जेठा काढून घेतलाय आपण याचा. हां, आणखीन एक, जिथं फुटवं कमी आहे तिथं जेठा पण काढून घ्या. जेठा एक तीन चार तीन चार ऊस असतील तर त्या ठिकाणचा जेठा तुम्ही काढून घ्या, चांगल्या पद्धतीनं फुटवे तुम्हाला यायला मदत होईल. तर ह्या एक चार पाच गोष्टी फुटव्यासाठी करा. बरेच शेतकरी त्रासलेत आता फुटव्याच्या समस्येमुळं, फुटवा कमी आहे असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर ह्या दोन तीन गोष्टी करा. गन्ना मास्टर किटमधल्या बोनसचा जरूर वापर करा, त्याचे खूप अफलातून रिझल्ट फुटव्यामध्ये आपल्याला मिळते. तर अशा पद्धतीनं प्लॉटचं नियोजन करा. चांगलं जर तुम्ही नियोजन केलं तर आपलं टार्गेट होतं बघा माझं ह्या शंभर दिवसात ब बांधणी करायचं, तर ते मला वाटतं आता जरा मागं पुढं होईल. चला, शेतीत गोष्टी सगळ्याच मनासारख्या जर झाल्या <laughs> तर शेतकरी ही राजा झाला असता. होत नाहीत तशा गोष्टी, मागं पुढं मागं पुढं होत जातं. चला, त्यामध्ये आपल्याला मार्ग काढावा लागतो. माझं तर मन लय नाराज झालं होतं हे प्लॉट चं जरा नियोजन बिघडल्यावर. आता मी त्याला ताळ्यावर आणलं आहे, म्हणजे फुटव्याची जी समस्या होती ती फुटव्याची समस्या पूर्ण झाल्या. आज आपण मास्टर रिकव्हरचा ह्याला स्प्रे दिला आहे आणि चांगल्या पद्धतीने आता आपला प्लॉट ताळ्यावर यायला लागला आहे. पाच सहा पाच सहा सात खालनं बुडक्यातनं जाड फुटवे आता निघायला चालू झालेत. तर चांगल्या पद्धतीने नियोजन होईल. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा. जिथं पाण्याचा ताण बसला आहे, म्हणजे पाण्याचा जास्त जिथं पाणी साठलं आहे, पिवळा पडला आहे, अशा ठिकाणी मास्टर रिकव्हरचा स्प्रे जरूर घ्या, तुम्हाला ह्याचे फायदे जरूर जाणवतील. चला, भेटू परत नवीन व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.